जामनेर शहरातून भुसावळकडे जाणाऱ्या कांग नदी पात्रावरील तयार होत असलेल्या नवीन उंच पुलाच्या कामाचे सध्या संथगतीने सुरू आहे. गेल्या काही वर्षापासून या पुलाचे बांधकाम सार्वजनिक बांधकाम विभागाकडून केले जात आहे. तसे पाहिले तर असलेला जुना पूल फारच कमी उंचीचा असल्याने थोडा जरी पूर आला तरी दोन्हीकडची वाहतूक बंद पडते. नवीन होणारा पूल जलद गतीने व्हावा अशी वाहनचालकांची अपेक्षा आहे. यावर्षी थोड्याफार प्रमाणात कामाला सुरुवात झाली होती, मात्र गेल्या काही दिवसापासून काम पुन्हा बंद पडल्याचे दिसून येत आहे. कांग नदीवरील हा पूल लवकर तयार झाल्यास वाहनचालकांना पूर काळात तात्काळ थांबावे लागणार नाही. असे होऊ नये यासाठी भुसावळकडे जाणाऱ्या रस्त्यावरून पहूरकडे जाणाऱ्या रस्त्यासाठी एक बायपास रस्तासुद्धा तयार केला आहे. मात्र दुर्दैव असे की या बायपास रस्त्याचे काम देखील रखडले आहे आणि हा बायपास अद्याप सुरू झालेला नाही. याचाच अर्थ बायपासही सुरू झालेला नाही आणि नवीन होणारा पूलही पूर्ण होऊ शकला नाही. येत्या पावसाळ्यात तरी काम सुरू होईल अशी अपेक्षा होती, मात्र ती सध्या फोल ठरत आहे असे दिसून येत आहे. पूल झाल्यास जलद गतीने होणारी भुसावळकडून संभाजीनगरकडे जाणारी वाहतूक या पुलावरून होणे शक्य आहे. थोडा जरी पूर आला तरी 4 ते 5 तास कांग नदीच्या दोन्ही पात्रावर वाहनांची रांग लागून राहिलेली दिसून येते. या पुलाचे काम का रखडले याचा शोध घेणे.